Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तिकडे दुष्यंत हा कृष्णाच्या पायातले जुने जोडवे काढून नवीन जोडवे हे घालत असतो. त्यासोबतच कृष्णाला हा त्रास होतो तर दुष्यंत हा तिला सॉरी सॉरी असं म्हणतो आणि तिला म्हणतो की दुखलं का म्हणून. तर कृष्णा ही जी असते ती म्हणते की नाही, जास्त नाही पण हळू करा असं म्हणून ती त्याला सांगत असते. लगेचच दुष्यंत हा मात्र तिचे जुने जोडवे जोपर्यंत काढत असतो आणि नवीन जोडवे ही तिला घालत असतो. कृष्णा ही तर मात्र दुष्यंतकडेच पाहत असते आणि त्यासोबतच दुष्यंत हा तिला नवीन जोडवे हे घालत असतो आणि जसं त्यांचं जोडवे हे घालून होऊन जातं लगेचच दुष्यंत हा मात्र तिला म्हणतो की हे बघ झालं म्हणून. असं म्हणून ते दोघे पण एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. कारण तिला जसं पायाला लागतं तसं दुष्यंत हा तिला हळूहळू प्रेमाने तिच्या पायामध्ये जोडवे घातलेले असतात. हे पाहून कृष्णाला खूपच आनंद होतो आणि खूपच छान वाटतं. त्यासोबतच कृष्णाला दुखलं म्हणून दुष्यंत हे सगळं करत असतो. जोडवे घातल्यानंतर ते दोघेही एकमेकांकडे खूपच प्रेमळ अशा नजरेने पाहत असतात. त्यासोबतच कृष्णाच्या पायामध्ये जोडवे हे खूपच छान दिसत असतात. त्यासोबतच तिच्या जोडवे पाहून दुष्यंतला पण खूपच छान वाटत असतं. ते दोघं एकमेकांकडे खूपच छान आणि प्रेमाच्या नजरेने पाहत असतात. कृष्णाला तर खूप आवडलेलं असतं कारण दुष्यंतनी त्याला जोडवे हे घातलेले असतात. दुष्यंतसाठी हे सगळं नवीन असतं आणि म्हणूनच दुष्यंत हे सगळं कृष्णाला सांगतो पण. त्यासोबतच लगेचच तो उठतो, त्याला हात पुसायचा असतो म्हणून कृष्णा आधी त्याचा पदर देते, पण दुष्यंत आधी अजिबातच तिचा पदर घेत नाही आणि म्हणतो की मी वॉशरूममधून माझा हात धुवून आलो, असंच इथे कुठे पण पुसायला नको म्हणून. असं म्हणून दुष्यंत हा तिथून निघून जातो आणि जसा तो तिथे निघून जातो कृष्णा मात्र हसत असते, कारण तिला खूपच छान वाटत असतं की दुष्यंतनी तिच्या पायामध्ये जोडवे घातलेले असतात. त्यासोबतच इकडे बाहेर गुरांची पूजा करायची बारी असते, म्हणूनच बाळजाबाईंनी दुष्यंत आणि कृष्णा दोघांनाही खाली बोलवलेलं असतं, कारण गुरांची पूजा करणं हा आजचा दिवस असतो. त्यासोबतच इकडे दुष्यंत आणि कृष्ण जे आहेत ते दोघे पण खाली येतात आणि पाहतात तर इकडे मैनावती ही हळूच म्हणते की हा पण मान तुमचा गेलं बरं का, असं म्हणून ती सगळ्यांसमोर म्हणते. तर इकडे जी बाळजाबाई आहे ती चिडते आणि तिच्याकडे रागाने पाहत असते. तर कृष्णा जी आहे ती म्हणते की मी काय म्हणतो की ह्या आधी परतपासून जी रीत चालत आली आहे आपण तीच करूया ना, बाळजाबाई तुम्हीच ओवाळा. तर बाळजाबाई म्हणते की नाही अगं, अजिबातच नको, ह्यापुढं आता हा जो काय मान आहे हा तुझा आहे आणि तूच हा करायचा आहेस, कारण की आता तू या घराची सून आहेस म्हणून. त्यासोबतच कृष्णा ही म्हणते की नाही तसं नाही, म्हणजे आजपर्यंत ह्या घरातल्या सगळ्या रीतीभाती ज्या आहेत त्या तुम्हीच पाहत आल्यात, म्हणूनच या सगळ्या गोष्टींमागे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या रीतीभाती माहीत आहेत, कुठली गोष्ट कवा करायची हे माहीत आहे, म्हणून तुम्हीच करा म्हणून. तर बाळजाबाई ही सगळ्यांसमोर म्हणते की नाही कृष्णा, हे तुलाच करायचं आहे, कारण की ही तू या घरची सून आहे. लगेचच कृष्णा ही ती प्लेट घेते आणि तिकडे असलेलं जे नीलकंद आहे त्याला ओवाळायला लागते, कारण तिला त्याचं नाव खूपच आवडतं आणि त्यासोबतच ती खूपच खुश होते. तर ती त्याला हळद कुंकू टिक्का वगैरे छान लावते, त्याला औक्षण करून घेते आणि त्यासोबतच जेव्हा त्याला चारा भरवायची बारी येते तेव्हा मात्र तो जो नीलकंद आहे तो अजिबातच काहीच खात नाही. तर तिच्या हातातून त्यांनी पहिला घास न खाल्ल्यामुळे इकडे सगळ्यांनाच कसं तरी वाटतं आणि त्यासोबतच कृष्णा पण ही दुखी होते आणि लगेचच कृष्णाला हे काहीतरी खुपतं. तर तिकडे असलेली जी मैनावती आहे ती तर सगळ्यांसमोर म्हणते की हा तर खूपच मोठा अपमान झाला म्हणायचा. कृष्णाला काहीतरी आठवतं, लगेचच ती म्हणते की पहिली गोष्ट तर मी ह्याला ओळखायला चुकले, ही माझ्याकडून खूपच मोठं पाप झालेलं आहे. तर दुष्यंत मात्र पाहत असतो की कृष्णा ही नेमकी काय करत असते ते. तर इकडे जी बाळजाबाई आहे ती म्हणते की अरे आम्ही गावाकडची लोकं, आमच्या गावाकडच्या लोकांना असं काही झालं की अपशकुनच झाला असंच आम्ही मानतो, म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी ह्या आमच्यासाठी खूपच जुन्या आहेत म्हणून. तर ह्याच्यावरती कृष्णाच्या हातावरून तिने पहिला घास खाल्ला नाही हेच मला थोडंसं विचित्र वाटतंय. कृष्णानी एवढ्या प्रेमाने भरवला तरीसुद्धा तिने खाल्लेलं नाही. त्यासोबतच कृष्णा ही आता गेली कुठं आहे हे पण बघायला हवं, त्यासोबतच तिला हे गुरांचं काय कळतं हे पण नीट बघायला हवं, असं म्हणून इथे ते बाळजाबाईंसमोर कृष्णा ही लगेचच येते आणि त्यासोबतच कृष्णा ही म्हणते की पहिली गोष्ट तर ह्याच्या जीवाला काय चालू आहे आणि काय नाही हे मी आधी ओळखायला चूक केली. त्यासोबतच इकडे ह्याचं पोट दुखायलं आहे, त्याचं पोट खराब आहे म्हणूनच त्याला कसं तरी होतंय आणि तो खायना झाला आहे, म्हणून आधी मला त्याला औषध पाणी द्यायला हवं आणि त्यासोबतच मगच त्याला काहीतरी खायला द्यायला हवं, असं म्हणून ती निघून जाते. दुसरीकडे गौतमी ही फोनवरती बघत बघत बाहेर आलेली असते. ती जशी बाहेर येते पाहते तर तिकडे तिच्या गोठ्यामध्ये ही जी स्वाती असते ती नसते. ते पाहून ती मात्र शॉक होते आणि लगेचच ती तिच्या मम्माला बोलवते. तिच्या मम्माला ओरडून ओरडून आवाज देते की मम्मा लवकरच बाहेर ये, इकडेही बघ स्वाती ही तिच्या ह्याच्यामध्ये नाही आहे म्हणून. तर तिची आई जी आहे ती खूपच टेन्शनमध्ये येते. सावित्री ही खूपच टेन्शनमध्ये येते आणि त्यासोबतच ती डोक्याला हात लावून म्हणते की कल्याण झालं, स्वाती ही नेमकी गेली तर कुठे गेली, मला खरंच खूप टेन्शन आलं आहे, ही जरूर त्या कृष्णेकडे गेली असेल, कारण तिच्याशिवाय तिला अजिबातच जीव लावणारं तर खरं तर कोणी नव्हतंच आणि त्यासोबतच तिच्याच हातातून तिला सगळ्या गोष्टी ह्या करायच्या होत्या हे मला जरूर कळलं होतं. तर इकडे दुसरीकडे कृष्णा न आल्यामुळे सगळेजण कृष्णाची वाट पाहत असतात. त्यासोबतच इतक्यातच तिकडे कृष्णा जी आहे ती येते. तर मैनावती तिला बोलवत असते की काय गं, कशासाठी गेली होतीस म्हणून. तर कृष्णा ही जी आहे ती नीलकंठासाठी औषध आणायला गेली होती. त्यासोबतच ती त्याला औषध देते आणि म्हणते की आता हे औषध खाल्ल्यावर त्याच्या जे पोटात गडबड झाली आहे ती बरी होईल म्हणून. त्यासोबतच जी मैनावती आहे ती तिला म्हणते की तुला कसं काय माहिती म्हणून, तू काय त्याची डॉक्टर आहेस का? तर लगेचच ती म्हणते की नाही, पण आम्ही शेतकरी आहोत आणि आमच्यासारख्या शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी ह्या माहिती असतात, कारण की आम्ही आमच्या प्राणांवरती पण तितकंच जीव लावतो जितकं आम्ही आमच्या माणसांवरती लावतो. असं म्हणून जर त्याच्या डोळ्यात काहीतरी झालं असेल आणि माझं त्याच्यावर तितकंच प्रेम आहे तर ते सगळ्या गोष्टी मात्र मला समजून जातात. असं बोलून ती त्याला ते जे औषध आहे ते खायला देते. लगेचच तो जे औषध आहे ते खातो आणि त्याचबरोबर तिकडे असलेलं जे ताट असतो ते पण त्याच्यासमोर तोडून टाकतो आणि त्यासोबतच गुरं सगळे खातात आणि खुश होतात, कारण की कृष्णाने केलेले हा सगळ्यांसमोर हा पहिला चमत्कार असतो. त्यासोबतच कृष्णा ही सगळ्यांनाच सांगत असते की शेतकरीच्या मुली या अशाच असतात म्हणून. त्यासोबतच तिकडे जवाई असते ती तर शॉक झालेली असते, कारण पहिला घास हा तर खाल्लेला नसतो, पण दुसरा घास हा नेमका खाऊन टाकतात. तर इकडे कृष्णा ही प्रचंड उदास असते, कारण तिला सगळ्या गोष्टी ह्या अजिबातच आवडत नसतात. तर बाळजाबाईं बोलल्यानुसार तिला सगळ्या गोष्टी या खूपच असतात, त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या तिच्यासाठी नवीनसुद्धा असतात, कारण तिचं हे नवीन नवीन झालेलं लग्न असतं. तिची बहीण तिला साथ द्यायचा प्रयत्न करते, पण कृष्णा अजूनच खचून गेलेली असते. त्यासोबतच इतक्यातच तिला घंटीचा असा जोरजोरात आवाज येतो आणि त्यासोबतच तिला तिच्या स्वातीची आठवण येत असते. तर इकडे दुसरीकडे मात्र कृष्णा ही सगळ्यांना समजवत असते की आम्ही जशी आमच्या शेताची काळजी घेतो तशीच आम्ही आमच्या गुरांची पण काळजी घेतो. जसं त्यांच्या पायाला लागलं की कसं डॉक्टरला बोलवतात तसं त्यांचं डॉक्टर हे आम्हीच आहे आणि त्यासोबतच आम्हाला सगळ्या गोष्टी या त्यांच्याबद्दलच्या माहीत असतात. खरं तर मला तर माहीत असतात, बाकी कोणाचं माहिती नाही, कारण की मला त्यांच्या डोळ्यामध्ये असलेला त्रास हा अजिबातच जाणवत नाही. त्यासोबतच हिने हे सगळं खाल्लं आहे सकाळी परंतु तिला बरं वाटेल, हे सगळं भाषण मात्र ती सगळ्यांसमोर देत असते. इतक्यातच तिला खरंच मनापासून रडू येतं आणि त्यासोबतच तिला सगळ्या गोष्टी ह्या पटू लागतात. त्यासोबतच दुष्यंत पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या मान्य करतो आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे तिला खूपच छान असं वाटत असतं. तेवढ्यातच तिला जोरात असा आवाज येतो आणि त्यासोबतच जेव्हा कृष्णा ही त्या ह्याच्याकडे पाहत असते तिला खूपच छान वाटतं. तर तिला दुष्यंतच्या हातामध्ये धागा बांधायचा असतो, त्यासोबतच ती चंदाच्या हाताला पण बांधेल असं ती सगळ्यांसमोर म्हणते. इतक्यातच तिकडे जी आहे ती मैनावती आहे ती मध्ये मध्ये काही ना काहीतरी टोचनही देतच असते. ती म्हणते हा तर अपशगुन आहे, तर नंतर म्हणते हे अजिबातच चालणार नाही. तर इकडे दुसरीकडे आवाज आल्यास स्वाती ही तिकडे आलेली असते. कृष्ण स्वातीला बघून खूपच एकदमच इमोशनल होते आणि जोरजोरात रडू लागते, कारण स्वाती ही दुसरी तिसरी कोणी नसून तिची बैल असते. त्यासोबतच ती तिला भेटायसाठी वाट काढत तिथपर्यंत पोचलेली असते. त्यासोबतच तिला खूपच आनंद होतो स्वातीला पाहून आणि त्यासोबतच ती तिला प्रेमाने गोंजारत असते. त्यासोबतच सगळेजण हे तर कृष्णाला पाहत असतात की कृष्णाची बैल ही इथं कशी काय आली म्हणून. आणि त्यासोबतच कृष्णा तिला म्हणते की माझी आठवण आली ना तुला, आणि माझी आठवण काढतच इथं वाट काढत आलीस ना तू, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच सगळ्यांना सांगते की हे बघा, प्राण्यांचं आणि माणसाचं नातं पण हे असं असतं, आपण त्यांना जीव लावला की ते आपल्यापर्यंत कसं पण येऊन पोचतातच. दुष्यंत म्हणतो की मला पटलेलं आहे, जरी मला ह्या गावची चिखल माती हे सगळं नसेलच आवडत, पण प्राण्याबद्दलचं शेतकरीचं आणि त्याचं नातं हे मला खूपच चांगलं पटलेलं आहे. असं म्हणून ती लगेचच म्हणते की इकडे स्वाती हे आमच्या कृष्णाच्या हातातून ओवाळून आणि चारा खायला आलेली आहे म्हणून. लगेचच जी कृष्णा आहे ती स्वातीची जी नजर आहे ती काढते आणि तिला प्रेमाने जे आहे हळद कुंकू लावते आणि तिला चारा घालायचा असतो. म्हणूनच लगेचच जी कृष्णा आहे ती दुष्यंतला इशारा करते आणि त्याच्याजवळ यायला सांगते, कारण की हा क्षण त्याच्यासाठी पण खूपच मूल्यवान असतो. असं म्हणून दुष्यंतला ती नजरेने तिच्या त्याच्याजवळ यायला बोलवते. तर दुष्यंत हा तिला काहीच बोलत नाही आणि गपचूप तिच्या बाजूला येऊन असा उभा राहतो. बाळजाबाईला अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत. त्यासोबतच तिकडे जे असतं बद्दलच प्रेम तिला खूपच निरागस असतं आणि स्वातीला ते एक प्रेमाने पूर्ण चारा हा भरवत असतात. स्वाती ही खातच असते. तर इकडे दुसरीकडे दुष्यंत हा तर जी आहे कृष्णा तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. तिचं हे नव्याने रूप तिच्यासमोर आलेलं असतं आणि त्यासोबतच त्याला हे तिचं नवं रूप हे थोडं थोडं कदाचित आवडत असतं. तर इकडे दुसरीकडे इथे जी पूजा असते तिला तिच्या मैत्रिणीचा हा व्हिडिओ कॉल येतो आणि लगेचच जसं तिला व्हिडिओ कॉल येतो तसं ती आधी वैतागते आणि म्हणते की हिचा का व्हिडिओ कॉल येतो आहे म्हणून, आणि नंतर लगेचच तो जो व्हिडिओ काढले आहे तो उचलते. त्यासोबतच ती जी आहे तिला म्हणते की बोल का काय झालं म्हणून. तर तिची मैत्रीण जी आहे तिला फोनवरती सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या खऱ्या खऱ्या सांगते की तू तुझं लॅपटॉप पण सबमिट नाही केलं, सगळे कंपनीचे डिटेल्स आणि त्यासोबतच तू नोटीस पिरियड चालू न ठेवता तू रिझाईन केलंस आणि त्या म्हणूनच जॉबचे कुठलेही एथिकेट जे आहे ते तू फॉलो नाही केलेस, म्हणूनच जे बॉस आहेत ते तुला शोधणार आहेत आणि तुझ्यावरती पॅनल्टी लावली आहे ते पण पूर्ण 1 लाख रुपयाची. 1 लाख रुपये ऐकून तर पूजा खूपच शॉक होऊन जाते आणि त्यासोबतच तिला आता काय बोलू आणि काय नाही हेच कळत नाही. आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी हे बाहेरून तिची आई जी आहे ते ऐकत असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जी बाळजाबाई आहे ती कृष्णाला त्यांच्या घरातल्या एका महत्त्वाच्या व्रताबद्दल सांगत असते. त्यासोबतच ती तिला सांगते की हे व्रत खूपच मौल्यवान आणि खूपच इम्पॉर्टंट आहे. तुला हे जे व्रत आहे ते मौन व्रत करून सकाळच्या पहाटेच्या वेळेला जावं लागेल आणि त्या मंदिरात जाऊन तुला पूजा करावी लागेल आणि त्यासोबतच तुला बिना चपलीने जावं लागेल, म्हणजेच अनवाणी जावं लागेल, मौन व्रत ठेवून, आणि ते पण पूर्ण पूजा पूर्ण केल्यावरच तुला घरी यावं लागेल. जर तू हे व्रत जे आहे ते पूर्ण केलंस तर तुझा संसार हा सुखाचा होईल आणि त्यासोबतच तुझं जे नातं आहे दुष्यंतबद्दल ते भरभरून अजून येईल. हे बोलून ती तिला खूपच खुश होते आणि म्हणते, जर हे व्रत पूर्ण झालं तर खरंच माझं नातं हे जे आहे ते खूपच सुखाचं आणि चांगलं होईल का, असं म्हणून ती बाळजाबाईला सगळ्या गोष्टी ह्या नीट आणि क्लिअरली विचारून घेते. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे तर जी जी आई असते ती खूपच टेन्शनमध्ये गेलेली असते. ती फोनवरच्या सगळ्या गोष्टी ऐकून ती तिच्या कपाळाला हात लावते आणि मेलं माझं असं म्हणून ती म्हणते. तर तिची आई म्हणते की आई, तू 2 मिनटं शांत बसशील का, मी फोनवर बोलते ना, असं म्हणून ती तिच्या मैत्रिणीसोबत पुन्हा एकदा फोनवर बोलते. तिला लगेचच म्हणते की अगं काय झालं म्हणून, नेमकं काय इश्यू आहे आणि ते तू आम्हाला सांगशील का? तर असं म्हणून तिची मैत्रीण म्हणते. मैत्रीण तिला सांगते, तुला काही करून कंपनीला आता 1 लाख रुपये द्यावे लागतील, नाहीतर ते तुझं घर शोधत शोधत तुझ्यापर्यंत पोचतील. तरी ती जी पूजा आहे ती घाबरते आणि तिच्या मनात असं असतं की जर मी आता 1 लाख रुपये नाही दिले तर त्यांना सगळ्यांना सगळ्या ज्या माझ्याबद्दलच्या खऱ्या गोष्टी आहेत त्या समजतील आणि ते लोक मला शोधत शोधत इथपर्यंत येतील. त्यासोबतच तिच्या आईला ती काहीतरी खोटं कारण असं देते आणि तिच्या आईला शांत करते. तिच्या आईला आधी पटत नाही, नंतर तिलाच टेन्शन येतं, जर त्यांना माझ्याबद्दल समजलं तर त्यांना कळून जाईल की मी इथं आधीच गौतमी म्हणून नाही तर पूजा म्हणून एवढ्या छोट्या अशा घरामध्ये राहते आणि माझं सगळं जे स्टेटस होतं ते सगळं खोटं होतं, हे सगळं त्यांना सगळ्यांनाच कळून जाईल. हे सगळं बोलून मात्र ती तिच्या आईला खूपच चांगलं कन्व्हिन्स करते. पण तिची आई तर नेहमीप्रमाणे कृष्णाच्याच नावानेच बोंबा घालत असते, कारण की तिला कृष्णाचाच खूपच जास्त राग आलेला असतो. कृष्णा ही तिच्यासाठी अजिबातच म्हणजे कधीच कधीच चांगली नसते आणि त्यासोबतच ती कृष्णालाच म्हणते की आपण तिच्याकडूनच काहीतरी करून घेऊया म्हणून. इकडे कृष्णाला विचारतात की तुला जे आहे हे व्रत जमेल का म्हणून, तर कृष्णा म्हणते की अहो मला का नाही जमणार, तुम्हीच सांगा, मला हे जे व्रत आहे ते अगदीच जमून जाईल. तर बाळजाबाई हे खुश होते आणि म्हणते की बरोबर, तुझ्याकडून आम्हाला हीच अपेक्षा होती आणि हे जे व्रत आहे ते तू नीट काळजीपूर्वक पार पाडशील ह्याची आम्हाला पण खात्री आहे. आणि त्यासोबतच तिला उद्यासाठी ऑल the best देते आणि म्हणते की नीट सावकाश सकाळी जायचं आहे तुला, एवढं मात्र लक्षात ठेव आणि अनवाणी आणि ते सुद्धा बिना कोणाशी काहीच बोलता, असं म्हणून ती तिला सांगत असते पुन्हा पुन्हा की तिच्या डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी या शिरून जाव्या म्हणून. त्यासोबतच कृष्णाला सगळ्या गोष्टी ह्या समजून गेलेल्या असतात, नीट कळतात आणि त्यासोबतच ती उद्याच्या व्रतासाठी खूपच रेडी असते. आणि त्यासोबतच इकडे तिला माहिती असतं की आता उद्या काय करायचं आहे म्हणून. आणि त्यासोबतच इकडे जो असलेला आजचा भाग हा आजच संपून जातो.